श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 6 जानेवारी 2026, वार मंगळवार. या दिवशी या नवीन वर्षातील पहिली अंगारकी संकष्टी आहे. या दिवशी तुम्ही गणपती बाप्पांकडे तुमची काही इच्छा असेल तर ती पूर्ण व्हावी म्हणून उपवास करू शकता, प्रार्थना करू शकता. ज्यांना वर्षभरातील दर महिन्यातील जी संकष्टी जी करणं शक्य नाही, त्यांनी काही बघा कारणास्तव शक्य होत नाही किंवा काही कारणाने उपवास सुटलेला असेल तर त्यांनी देखील या नव्याने जर त्यांना उपवास पुन्हा या व्रताला सुरुवात करायची असेल तरी देखील तुम्ही उपवास करायला सुरुवात करू शकता. गणपती बाप्पांची संकष्टी आपण दर महिन्यात साजरी करत असतो आणि जेव्हा ती मंगळवारी येते तेव्हा तिला अंगारकी संकष्टी चतुर्थी म्हणून ओळखली जाते. तर ही या वर्षातील पहिली अंगारकी आहे. संकष्टी ही गणपती बाप्पांना समर्पित अशी आहे. तर बघा, गणपती ही बुद्धीची देवता आहे, त्याचबरोबर तो विघ्नहर्ता देखील आहे. तो आपल्या सर्व भक्तांवरील विघ्न दूर करत असतो, असा हा गणपती बाप्पा आहे. त्यामुळे त्यांचं व्रत केल्यानं, त्याचबरोबर उपासना केल्यानं मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात. अगदी कुठलंही दुःख असो, संकट असो, आपल्यासमोर ते येणारच नाही, आपल्याला कोणताच त्रास देखील होणार नाही. तर या चतुर्थीला काही सेवा व उपाय जर करायचे आहेत तर ते कुठले करायचे याच्याच विषयीची संपूर्ण माहिती या व्हिडिओत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. अंगारकी वर्षातून दोनच वेळा येते, त्यामुळे बघा या सेवा नक्की करा. सर्वात आधी गणपती बाप्पांची सर्वात आवडती आणि उच्च कोटीची सेवा म्हटलं तर गणपती अथर्वशीर्ष ही अत्यंत प्रभावी ही सेवा आहे. दररोज देवपूजा करताना जर नित्यसेवेत गणपती अथर्वशीर्ष जर पठण केलं तर अतिशय उत्तम, नसेल तरी काहीच हरकत नाही, पण किमान संकष्टी चतुर्थी अंगारकीला तर आवर्जून गणपती अथर्वशीर्ष पठण नक्की करा. या दिवशी तुम्ही 11 वेळा गणपती अथर्वशीर्ष म्हणायचं आहे. तर बघा, 1 ते 10 वेळा तुम्हाला फलश्रुती म्हणायची नाही. तुम्हाला बघा 11व्या वेळेला फलश्रुती सहित तुम्हाला म्हणायचं आहे. तुम्हाला गणपती अथर्वशीर्ष म्हणता येत नसेल तर किमान ऐकलं तरी ते तरी देखील चालणार आहे. बघा, 11 वेळा जर नाही जमलं तर किमान अंगारकी संकष्टी चतुर्थी आहे तर तुम्ही एक वेळा तरी नक्की म्हणा. तर काही कारणांनी गणपती अथर्वशीर्षा म्हणता येत नसेल तर किमान त्यांनी गणपती अथर्वशीर्ष तुम्ही बघा यूट्यूबला लावा, ते श्रवण करा किंवा गणपती स्तोत्र ते म्हटलं तरी देखील चालणार आहे, ते तरी आवर्जून म्हणा, अगदी सोपं आहे. हे देखील 11 वेळा म्हणावं. दोन्ही केलं बघा, अथर्वशीर्ष आणि गणपती स्तोत्र जर दोन्ही पठण केलं तरी अतिशय उत्तम, नाहीतर दोन्हीतील एक तरी नक्की पठण करा. अतिशय प्रभावी सेवा आहे. त्याचबरोबर जर सुतक असेल, विटाळ असेल, मासिक धर्म आला असेल तर तुम्ही पूजा करू शकत नाही, पण तुम्ही बघा ओम गणगणपते नमः, ओम गणगणपते नमः या मंत्राचा जप करू शकता. तर उद्या अंगारकीला गणपतीच्या बघा आवडीचा नैवेद्य दाखवायचा. त्यात बघा सर्वात आधी म्हणजे मोदक, 21 तुम्ही मोदक किंवा 11 मोदक जसं तुम्हाला जमेल तसं करू शकता. मोदक तुम्ही तळणीचे करू शकता, उकडीचे करू शकता, यथाशक्ती जे तुम्हाला जसा शक्य आहे त्या पद्धतीने तुम्ही मोदक अर्पण करू शकता. यानंतर दुर्वा अर्पण करतो. या दुर्वा अर्पण करताना एक महत्त्वाची सेवा तुम्हाला करायची आहे. गणपती अथर्व शीर्ष म्हणता येत नसेल तर तुम्ही यूट्यूबला लावून बघा ऐकू शकता. दुर्वा हातात घ्यायच्या आहे. 21 दुर्वा ज्या 21 दुर्वांची जोडी जी आहे ती तुम्हाला हातात घ्यायची आहे आणि आपल्या मनातील इच्छा सांगायची, जे काहीही असू द्या ते तुम्हाला बोलायचं आहे. आणि त्यानंतर या दुर्वा ज्या आहे त्या गणपती बाप्पांच्या चरणी अर्पण करायच्या. आणि करताना देखील बघा दुर्वांचा जो देठ आहे हे गणपती बाप्पांकडे असला पाहिजे, अशा पद्धतीने अर्पण करायच्या, हे लक्षात घ्या. त्यानंतर लाल जास्वंदाचं फूल अर्पण करावं, हे देखील गणपती बाप्पांना अतिशय प्रिय आहे. मनातील मनोकामना पूर्ण व्हाव्या म्हणून गुळाचे बघा लाडू अर्पण करावा. काही संकल्प केला असेल तरी चालेल. 11 किंवा 21 बघा मंदिरात जाऊन तुम्ही अर्पण केलं तरी अतिशय उत्तम, अत्यंत प्रभावी आणि फलदायी सेवा आहे. याचं फळ नक्कीच मिळेल. बघा गुळाचे तुम्ही लाडू नाही तर छोटे छोटे गोळ्या किंवा आजकाल बघा गुळाच्या छोट्या छोट्या वड्या देखील भेटतात, त्या तुम्ही अर्पण करू शकता. त्यानंतर बघा एक नारळ आणि बघा दुर्वा, दक्षिणा 11 रुपये दक्षिणा म्हणून किंवा त्यापेक्षा जास्तही तुम्ही हे गणपती मंदिरात जाऊन तुम्ही त्या नारळावर तुमची इच्छा सांगायची आहे. आणि नारळ बघा हा जो नारळ आहे त्या नारळाची शेंडी गणपतीकडे करून तुम्हाला हा नारळ जो आहे आणि दक्षिणा हे तुम्हाला गणपती बाप्पांच्या चरणी अर्पण करायचं आहे. तुमची जी काही इच्छा असेल, जसं की नोकरीविषयी असू द्या, सांसारिक असू द्या, मुलांची असू द्या किंवा पतीची प्रगती व्हावी, मुलांचं लग्नासाठी काही काही प्रॉब्लेम येत असतील तर ती इच्छा सांगायची आहे. संतानप्राप्तीसाठी असू द्या, कोणतीही इच्छा असू द्यात, तो नारळ तुम्हाला गणपतीला अर्पण करायचा आहे. नारळ फोडायचा नाही, फक्त तिथे जाऊन तुम्हाला गणपतीच्या चरणी अर्पण करायचा व नंतर तिथेच बसून तुम्हाला एक मंत्र देखील म्हणायचा आहे आणि तिथे म्हणून तुम्हाला मंत्राची ही सेवा आवर्जून करायची आहे. तर तो मंत्र असा आहे, मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा. पुन्हा एकदा सांगते, मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा. हा मंत्र तुम्हाला तिथेच मंदिरात बसून 108 वेळा म्हणायचा आहे व नंतर तसेच घरी यायचं आणि येताना गप्पा मारत यायचं नाही. या अत्यंत प्रभावी सेवा आहे, नक्की करा. तुमच्या ज्या काही बघा आयुष्यात काही अडचणी आहे, संकट आहे, दुःख आहे तर ते नक्कीच दूर होणार आहे. अगदी कुठलेही प्रॉब्लेम असू द्यात तरी देखील, कारण गणपती बाप्पा हा दुःख बघा विघ्नहर्ता आहे, दुःख निवारक म्हणजे दुःख दूर करणारा आहे. तर तो नक्कीच तुमचं बघा अंगारकी संकष्टी योग आणि नवीन वर्ष सुरू झालेलं आहे, खूप छान असा योग आहे. तुम्ही गणपती बाप्पांची ही सेवा नक्की करा आणि दिवसभरात जमेल तितका, जितका जमेल तितका गणपती बाप्पांचा कुठल्याही मंत्राचा जप आवर्जून करा. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. धन्यवाद.